लोणावळा नगरपालिकेतर्फे डॉक्टर बाबासाहेब डहाणूकर रुग्णालयाचं काम सध्या वेगात चालू असून इथे जवळच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीक्षाभूमी याचंही काम वेगात चालू आहे. ह्या कामाच्यासाठी जे रस्त्याच्या बाजूला गटार आहेत त्या गटारावरतीच असं शोभेचं काम करण्यात येत आहे. रस त्यामुळं रस्ता अरुंद होण्याची शक्यता आहे. हे गटार आहे, हे गटारावरती हे काम चालू आहे. <coughs> तिथं त्याच्यावरती पाण्याची पाणी जाईल असं करण्याचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये पाणी सोडलेलं आणि सोडल्यानंतर ते पाणी त्या त्यातून वाहत राहील. म्हणजे नगरपालिकेच्या इमारतीजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर जसं केलं आहे त्याप्रमाणे हे काम ते करण्यात आलेलं आहे. इथं आहे गटाराचं काम, गटारावरतीच अशा प्रकारे बांधकाम करण्यात येत असून त्यामुळं रस्ता अरुंद होण्याची शक्यता आहे. नागरिकांसाठी पदपथ पद पादचारी मार्ग किंवा पदपथ इथं निर्माण व्हायला हवा होता, पण तो त्याच्यावरती असं शोचं काम चालू आहे. त्यामुळं इथं वाहतूक कोंडी पण होण्याची शक्यता असून दोन्ही बाजूने रस्ता अरुंद होण्याची शक्यता आहे. अत्यंत संथ गतीने काम चालू असून आता सध्या ह्याच कामावरती सध्या कामगार आणि बिगारी, मजूर, मिस्त्री हे काम करत आहेत. याकडं पालिकेने, लोणावळा नगरपालिकेने जरा पालिकेने लक्ष द्यावं आणि इथं रस्ता अरुंद होऊ नये याची खबरदारी घ्यावी. तसेच याचं सुशोभीकरण करताना जरा गर्दीचाही विचार करावा असं अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. मच्छिंद्र मांडेकर, maval sahyadriसाठी लोणावळा.